आमदार राजेश पाडवी यांचे सहकुटुंब गंगेत सश्रद्ध स्नान. आमदार राजेश पाडवी यांनी प्रयागराज येथे सुरू असलेल्या कुंभमेळ्यात केले शाही स्नान. आदिवासी बांधवांच्या उद्धारासाठी प्रभू श्रीराम चरणी आमदारांची प्रार्थना. शहादा तळोदा मतदारसंघाचे भाजपाचे आमदार राजेश पाडवी यांनी प्रयागराज येथे सुरू असलेल्या महाकुंभ मेळ्यात सहकुटुंब श्रद्धेची डुबकी मारली असून आमदार राजेश पाडवी यांनी महाकुंभ मेळ्यात शाही स्नान करत मतदारसंघासाठी प्रार्थना केली आहे. त्याचसोबत अयोध्येतील प्रभू श्रीरामचंद्राच्या मंदिरात जाऊन मतदारसंघात समस्या लवकरात लवकर सुटाव्यात आणि विकास कामांना गती मिळावी, त्यासोबतच आदिवासी बांधवांच्या उद्धारासाठी त्यांनी श्रीरामचरणी प्रार्थना केली आहे. आमदार राजेश पाडवी यांनी सांगितले की माझे आदिवासी बांधवांचा उद्धार व्हावा, त्याचसोबत विधानसभेत व असलेले प्रश्न लवकरात लवकर मार्गी लागावे, विकास काम पूर्ण होऊन दोघी तालुक्यांना गती मिळावी, यासाठी कुंभमेळ्यात पवित्र स्नान करत अयोध्येतील प्रभू श्रीरामचंद्रांचे दर्शन घेत त्यांच्याकडे मतदारसंघासाठी प्रार्थना केली आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष अजय परदेशी, विशाल पाटील, शहराध्यक्ष गौरव आणि दिनेश खंडेलवाल, अतुल जयस्वाल, जगदीश परदेशी, राजू गाडे, निलेश वळवी, संदीप मराठे हे देखील उपस्थित होते.